पैसा नहीं लगता, कुछ नहीं लगता, खाली भगवान का नाम लेना. बोल गजानन महाराज की जय.
7800.
7800, 50, 55, 75, 80, 91, 85, 15, 25, 30, 35, 40, 45, 50. याची 50 रुपया तीन गजानन कॉटन बुरशी. 50, पुण्याची 50, पुण्याची 50 रुपया तीन स्वामी समर्थ.
5, 50.
शेतकरी मित्रांनो, 7950 रुपये, नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 7915 रुपये, नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 7965 रुपये, नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, दोन काटे आहेत. शेतकरी मित्रांनो, 7900 रुपया नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव दिला आहे. तर 6300 रुपया फरदड कापसाला भाव दिला आहे. शेतकरी मित्रांनो, 8000 रुपये, नंबर 1 क्वालिटी कापूस, आतापर्यंतचा हायेस्ट भाव. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी मित्रांनो, 8005 रुपये, नंबर 1 क्वालिटी कापूस.
7800, 25, 50, 7900, 25, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 7995 रुपये संत भगतराव.
शेतकरी मित्रांनो, 7995 रुपये नंबर एक क्वालिटी कापूस.
25, 30, 40,
शेतकरी मित्रांनो, 6575 रुपये फरदड कापसाचा भाव.
50.
शेतकरी मित्रांनो, 6753 रुपये फरदड कापसाचा भाव काय? शेतकरी मित्रांनो, 6755 रुपये फरदड कापसाचा भाव. शेतकरी मित्रांनो, 6710 रुपये फरदड कापसाचा भाव. शेतकरी मित्रांनो, दोन काटे आहेत. शेतकरी मित्रांनो, 7975 रुपये हा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव दिला आहे, तर 6400 रुपये हा फरदड कापसाला भाव दिला आहे.